आपल्या देशामध्ये नोबेल पारितोषिक विजेते आणि ऑलिम्पिक विजेता हे खूप कमी आहेत. या एका वाक्यानं मला जो आपला सुजाण पालकत्व आणि आनंदी करिअर ही जी मालिका आहे यामधील जो नवीन लेख आहे शिक्षणाचा नव्याने विचार करूया, रमेश पानसेंचा हा लेख आहे आणि यामध्ये हे वाक्य आलं तेव्हा मला कुतूहल जागं झालं आणि थोडंसं याविषयी मी म्हटलं की आपल्याला थोडं वाचायला पाहिजे आणि बोलायला पाहिजे. तर खूप छान त्यांनी यामध्ये विचार मांडलेले आहेत. तर शिक्षणाचा नव्याने विचार करूया यामध्ये त्यांनी सध्याचं जे शिक्षण सुरू आहे किंवा या शिक्षणामध्ये काय बदल हवेत, या ठिकाणी आपल्याला कोणकोणत्या प्रकारे पालकांनी, शिक्षकांनी, शाळांनी काय करायला हवं याचं एक खूप छान असं सविस्तर त्यांनी माहिती दिलेली आहे. काय म्हटलंय बघा, त्यांनी शिक्षणाचं, सध्याच्या शिक्षणाचं एक वर्णन केलेलं आहे, ते म्हणजे वर्तनवादी शिक्षण. वर्तनवादी शिक्षण म्हणजे काय आहे ते पाहूया आपण. त्यांना वर्तन म्हणजे वागणूक बदलता वागणूक बदलायला लावता येते. आपल्याला जरी जड शब्द वाटत असेल तरी त्यांनी अतिशय खूप सुंदररित्या या सगळ्याचं वर्णन केलेलं आहे, अगदी आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आज बहु बहुसंख्य शाळांमधून अस्तित्वात असलेली जी शिक्षण पद्धती आहे तिला शास्त्रीय भाषेमध्ये वर्तनवादी शिक्षण पद्धती असे म्हटले जाते. पुन्हा पुन्हा करायला लावून त्या वागणुकीचे त्यांच्यात दृढीकरण करता येते. याच निष्कर्षावर विसाव्या शतकातील शिक्षण बेतले गेले आहे. विद्यार्थ्यांचे वर्तन बदलायचे म्हणजे शिक्षण, असे शिक्षणाची व्याख्याच ठरून गेली आणि दिवसेंदिवस ती बंदिस्तही होत गेली. त्या शिक्षणाचे काही दोष पुढील काळामध्ये आपल्याला दिसून येतात. उदाहरणार्थ, शिस्तीच्या नावाखाली शिक्षणाचा दैनंदिन व्यवहार बंदिस्त झाला. मुलांना मोकळेपणानं वागण्याची, बोलण्याची मुभाच राहिली नाही. वर्गात शिक्षक हेच प्रमुख झाले आणि ते सांगतील तेच शिक्षण असं झालं. शिक्षण व्यवहार एका बंद खोलीमध्ये शिकण्याची, शिकवण्याची सारी प्रक्रिया क्रमिक पुस्तकांशी, त्यातील धड्यांच्या प्रश्नोत्तरांशी शिक्षकांनी बंदिस्त करून टाकली. शिकण्याचे अनुमान लेखी परीक्षेशी व त्यातील मिळणाऱ्या गुणांशी बंदिस्त करून ठेवले. विद्यार्थी आपल्या जीवनासाठी कोणते गुण आत्मसात करतो याऐवजी तो परीक्षेत किती गुण मिळवतो गोष्टीला खूप महत्त्व आहे. निरर्थक घोकंपट्टी आणि त्यातून अभ्यासाची नावड विद्यार्थ्यांच्यात निर्माण होऊ लागली. सारे शिक्षण विद्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांनाही कंटाळवाणे होऊ लागले. परीक्षा, शिस्त, शिक्षा, स्पर्धा, गृहपाठ, बक्षीस या साऱ्या वातावरणाचे रास्त परिणाम होऊनही शिक्षणानेच काही प्रश्न निर्माण केले.
खरोखर शिकतात का? शिकलेले त्यांच्या स्मरणात राहते का? राहिले तर त्यांच्या जीवनातील प्रश्न सोडवण्यासाठी ते कित कितपत उपयोगी होते? मुलांच्या एकंदर शिक्षणात परस्पर तुलना तुलना का आली? हुशार, मध्यम, ढ अशी विद्यार्थ्यांची वर्गवारी का आली? ही शिक्षण प्रणाली प्रत्यक्षात थोड्या विद्यार्थ्यांना यशस्वी करते, पण अनेकांना विविध स्तरांवर अयशस्वी ठरवून शिक्षणाच्या बाहेरच ढकलते. कित्येक मुलांवर अप्रगतीचा शिक्का मारला जातो आणि त्यांचे आयुष्यभराचे नुकसान होते. वर्तनवादी रचना आहे शिक्षणाची, ती त्यांनी या ठिकाणी सांगितले. काढण्यासाठी किंवा खरोखर कोणत्या पद्धतीचं शिक्षण किंवा काय असायला हवं हे थोडंसं आपल्याला बघता येईल की आकलनशास्त्र म्हणजे जे वर्तनवादी शिक्षण आहे त्याच्यामध्ये बदल करून थोडंसं आकलनवादी शास्त्राकडे आपण वळलं पाहिजे. नाही शिक्षणाची ते त्यांनी या ठिकाणी सांगितले. मार्ग काढण्यासाठी किंवा खरोखर कोणत्या पद्धतीचं शिक्षण किंवा काय असायला हवं हे थोडंसं बघता येईल. आकलनशास्त्र म्हणजे जे वर्तनवादी शिक्षण आहे त्याच्यामध्ये बदल करून थोडंसं आकलनवादी शास्त्राकडे आपण वळलं पाहिजे. आता हे अक्षाशास्त्र, मानसशास्त्र आणि चेताविज्ञान म्हणजे मेंदूविषयक किंवा बुद्धीचा विकास कसा करता येईल, मेंदूचा विकास त्या वयामध्ये कसा करता येईल याविषयी त्यांनी आपल्याला भाषा, भाषेचं कितपत महत्त्व आहे. पुनर् नैसर्गिकतेने होणाऱ्या भाषाग्रहणासाठी जवळच्या वातावरणातील प्रौढांशी संवाद साध साधण्याची मुबलक संधी बालकाला मिळावी. म्हणजे जी आजूबाजूची लोकं आहेत त्यांनी मुलांशी बोललं पाहिजे, इंटरॅक्ट झालं पाहिजे, त्यांच्याशी माहितीची देवाणघेवाण केली, भाषा समृद्ध होईल. आता ही भाषा त्याची शिकण्याची, विचार करण्याची, कल्पना लढवण्याची, भावना व्यक्त करण्याची, सहकाऱ्यांशी संपर्क साधण्याची, एवढेच नव्हे तर जगातील दुसरी कोणतीही भाषा शिकण्याची मूलभूत भाषा असते. त्यामुळं सुरुवातीपासून भाषा जी आहे ती त्याला व्यवस्थित शिकवली गेली पाहिजे, त्याच्याशी संवाद साधला पाहिजे. आता हा संवाद साधताना सुद्धा सुसंवाद असावा. शक्य का मारिणीक वगैरे अशा गोष्टी पण शिकवतो. ही वाक्य का शिकवली जातात मला माहीत नाही, पण शक्यतो भाषा ही खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं भाषा ज्यावेळी त्यांची तयार होत असते तर शक्यतो सुसंवादी भाषा ही मुलांच्या कानावर पडावी. त्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितले की आकलनविषयक मानसशास्त्र हुकमपट्टी करून नव्हे, करायला उद्युक्त करून शोध लावायला, शोध घ्यायला लावून किंवा प्रत्यक्ष वस्तू हाताळून स्वतः कृती करून मुलांचे शिकणे प्रभावी होते. प्रत्यक्ष वस्तू हाताळायला द्यायला पाहिजे आहेत आणि जे कृतीतून बरंचसं शिक्षण झालं पाहिजे आहे. शिकण्याच्या प्रक्रियेत मुलांचा स्वतः सहभाग तरच मुले परिणामकारकरित्या शिकू शकतील. अडेल तिथे, आवश्यक तेथे प्रौढांची होणारी मदत मुलांचे शिकणे चांगले करू शकते. केवळ लिहिण्या वाचण्यावर किंवा घोकून लक्षात ठेवण्यावर आधारलेल्या शिक्षण पद्धतीपेक्षा मुलांना विविध विषयातील संकल्पना समजण्यासाठी तसेच झालेले आकलन कायम स्वरूपात स्मरणात राहण्यासाठी अनुभव आधारित शिक्षण पद्धती उपयोगी ठरते. आपल्या वर्गातील मुले प्रत्यक्ष जीवनातील घटनांचा, व्यक्तींचा, वस्तूंचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन कसे शिकतील हे शिक्षकांनी पाहिले पाहिजे. जेव्हा मुले जिवंत अनुभवांनाच शिक्षणाचे साधन बनवतात तेव्हा त्यांना शिकायला उद्युक्त करणारी अन्य कोणत्याही बाह्य प्रेरणेची गरज नसते. नुसता अनुभव घेणे एवढेच चांगले शिकण्यासाठी पुरेसे नसते. त्या अनुभवावरती विचार करणे, चिंतन करणे आणि अनुभवातून शिकलेल्या गोष्टींचा वेगवेगळ्या प्रसंगात, परिस्थितीत वापर करणे महत्त्वाचे असते. त्यावेळेला त्यांना प्रत्यक्ष अनुभव आपण कोणत्याही गोष्टीचा देतो तर त्याच्यानंतर त्यांनी काय प्रकारचं त्याच्यावरती विचार केलेला आहे हे रिवाईज केलं पाहिजे. म्हणजे या ठिकाणी त्यांना थोडंसं विचारलं पाहिजे की बाबा काय मिळालं तुम्हाला, त्यांचं मत व्यक्त करता आलं पाहिजे त्यांना. मग ते लेखी स्वरूपामध्ये, अभी स्वरूपामध्ये त्यांना सांगता आलं पाहिजे की मी आज बाबा हा अनुभव घेतला तर मला हे हे मिळालं, मग मला यातून हे मिळालं. अशा प्रकारे त्यांना व्यक्तसुद्धा होता आलं पाहिजे. बुद्धीचा विकास किंवा मेंदूचा विकास या लहान वयामध्येच होतो. सुरक्षितता, भीती, जरब, आजारपण, विपरीत बाबींमुळे बौद्धिक कार्यावर लक्ष करणे मुलांना शक्य होत नाही.